हॅलो, स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार सर्वांना.
हॅलो, बोला सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. कमेंट करा, बोला, कशा आहात सर्वजण? हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती. नमस्कार नमस्कार. लाईक केला आहे, धन्यवाद. ओळखलं नाही <laughs> म्हणून तर नाव घेतलं नाही मी. अनिल दादा आहे ताई. अनिल दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. तुमच्या वेगवेगळ्या आयडिया आहेत, त्यामुळे ओळखत नाही दादा. आमची गाय कशी ओरडत आहे बघा, मम्मी पप्पांना बघून ओरडत आहे ती. चहा झाला का ताई? नाही अनिल दादा अजून. बोला. गौतम दादा कुठे गेले? माझा गायवरचा व्हिडिओ पाहत आहे. ओके पाहेन मी.
गौतम दादा कुठं गायब झाले? कमेंट हाईड झाली. दादा, तुमचं चहा झालं का? हॅलो, बोला सर्वांनी. मी आलो ताई. स्वागत आहे दादा तुमचं. आणि दादा, चहा झाला का? लाईक केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद. गौतम दादांना कुठं सोडून आला? घेऊन यायचं होतं ना त्यांना सोबत. माझा चहा झाला नाही ताई. हो का दादा? माझा पण नाही झाला अजून.
काय पाणी टाकायला रे आणि त्यात डबरी भरलाय ते करा.
मम्मी पप्पा रानात गेले होते ना बकरे हिंडवायला, त्यामुळं ते आलेत आत्ता. आता करायचा. <laughs> गौतम दादा लाडूसाठी रडत आहेत हो का?
हा, थोडक्यात जरा थांबा. बघा.
येतील लाडू खाऊन झाल्यावर येतील का? बर बर, ठीक आहे. अहो पप्पा, ते पोत्यात तोंड घालून खायला लागले.
बोला दादा. अनिल दादांना विचारा, हे गौतम दादांना विचारा दादा, लाडू खाऊन झाले की नाही अजून? आमच्या वाटणीचे पण त्यांनीच खातात की काय काय माहिती आता. हॅलो, बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. बोला, कमेंट करा. मी आलो ताई. स्वागत आहे दादा तुमचं, खूप खूप स्वागत आहे. कमेंट हाईड झाली. लाईक केलं आहे ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद. नाही दादा, अजून आमचा पण चहा नाही झाला. आत्ता आले मम्मी पप्पा रानातून, आत्ता करायचा आहे चहा, आत्ता बनवायचा.
सीमाताईसाठी. वाव, आता काय चहा बनवण्याची गरजच नाही लागणार आता. दादांनी इथंच पाठवलाय म्हणल्यावर चहा बनवण्याची गरजच नाही आता. अनिल दादा लाईक केले आहे, धन्यवाद. जेवण काय बनवलं होतं ताई? दादा, मी आज जेवण केलंच नाही, फराळ केलेला आहे. साबुदाण्याची खिचडी केली होती. आज पण जेवण नाही, परत उद्या पण नाही, मंगळवारी जेवण. आज संध्याकाळी आहे की, आज संध्याकाळी आणि उद्या संध्याकाळी. सकाळचं जेवण मंगळवारी. सीमाताईसाठी जेवण. आज तुम्ही कितीही जेवण पाठवलं तर मी खात नाही ना पण. आज आणि उद्या 2 दिवस उपवास आहे. दादा, व्हिडिओ पण पाहत जा. व्हिडिओमध्ये काय चुकत असलं तर सजेशन पण देत जा, म्हणजे त्या पद्धतीने मी व्हिडिओ पण बनवत जाईन. आज 2-3 व्हिडिओ टाकले, 2-4 व्हिडिओ टाकलेले आहेत आज. <laughs> बरं, परत घेतो ताई, मी खातो. ओके दादा. व्हिडिओ बघतो ताई. ओके दादा, बघा आणि काय चुकत असेल तरी पण मला सांगा. व्हिडिओमध्ये काय चुकत असेल तरी पण सांगा दादा.
हे आता मसाले काय काय काय?